छायाचित्रकारांनी टिपलेलं विश्व अनुभवण्यासाठी मोठी संधी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्तानं ठाणेकरांना मिळाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील चार दिवसात हे प्रदर्शन पाहावे असं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं उद्घाटन सरनाईक यांनी केलं. याप्रसंगी आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मिनल पालांडे, ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे तसंच निलेश पानमंत, विभव बिरवटकर, प्रफुल्ल गांगुर्डे, अनुपमा गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता उपस्थित होते. उद्घाटनानंतर आमदार प्रताप सरनाईक आणि आमदार निरंजन डावखरे यांनी संपूर्ण प्रदर्शन पाहिलं आणि छायाचित्रकारांचं कौतुक केलं. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्तानं सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा यांचं आयोजन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक इथे करण्यात आले. ठाणे महानगरपालिका ही सांस्कृतिक क्षेत्रातही नेहमी आघाडीवर असते. धर्मवीर आनंद दिघे आणि वसंतराव डावखरे यांनी रुजवलेली ही संस्कृती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढे कायम ठेवली आहे. त्यामुळे असे चांगले उपक्रम आयोजित केले जातात. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानंही हा चांगला उपक्रम हाती घेतला आहे. या प्रदर्शनाची ख्याती देशभर पसरावी अशा शुभेच्छा याप्रसंगी सरनाईक यांनी दिल्या. छायाचित्र काढायला मेहनत लागते, नेमका क्षण टिपणं हे कौशल्य आहे. त्याचंच प्रत्यंतर पुन्हा हे प्रदर्शन पाहताना आलं. छायाचित्रकारांना व्यवसायाचं संरक्षण मिळावं यासाठी पालिका आणि सरकार यांनी विचार करावा अशी सूचना आमदार निरंजन डावखरे यांनी केली.
मागच्या वर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे महापालिका आयोजित छायाचित्र वर्ल्ड फोटोग्राफी दिनानिमित्त आपण फोटो कॉम्पिटिशन आणि फोटो एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये. या इव्हेंटला, या एक्झिबिशनला देशभरातील फोटोग्राफर्सने त्यांचे फोटो पा पाठवले आहेत. त्या फोट फोटोमध्ये वेग वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत. वाईल्ड लाईफ आहे, इव्हेंट्स आहे, मॅरेज आहे, वेडिंग आहे, पुन्हा रिफ्लेक्शन आहे, असे वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असून आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. एक आपल्या देश पातळीवर फोटो फोटोग्राफी आहे, स्टेप आपल्या राज्य राज्य पातळीवर आहे आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांकरता आहे. त्याचबरोबर जे शिष्ट पासष्ट वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण मुलं आहे त्यांच्याकरता आपण मोबाईल फोटो कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्याला देखील उत्तुंड प्रचंड प्रतिसाद भेटला आहे. आणि ह्या माध्यमातून आपण आपल्या शहरातील जे फोटोग्राफर आहेत आणि उदयोन्मुख फोटोग्राफर आहेत त्यांना एक सं शिकण्याची संधी दिलेली आहे. तर त्या संधीचा या फोटोग्राफर्स फोटो एक्झिबिशनचा ठाणेकरांनी जास्तीत लाभ घ्यावा, त्यांनी येऊन हे प- प्रदर्शन बघावं. वेगवेगळ्या अँगलमधून काढलेले वेगवेगळे फोटो आहेत ते त्यांनी पाहावे अशी मी त्या सर्वांना आवाहन करतो.